नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती हिंगोली आवक आहे एकशे नव्वद क्विंटल, किमान दर नऊ हजार एकशे नव्वद रुपये, कमाल दर दहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती जालना आवक आहे एकशे बेचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर नऊ हजार आठशे चौऱ्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आहे एक हजार दोनशे नऊ क्विंटल, किमान दर आठ हजार चारशे रुपये, कमाल दर दहा हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आहे तीन हजार आठशे ब्याण्णव क्विंटल, किमान दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर दहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ आवक आहे दोनशे चार क्विंटल, किमान दर नऊ हजार दोनशे रुपये, कमाल दर दहा हजार एकशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे ब्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आर्वी आवक आहे तीनशे एक क्विंटल, किमान दर आठ हजार पाचशे रुपये, कमाल दर दहा हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये.